नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर RTE लॉटरीच्या प्रतीक्षेत अनेक पालक आहेत. RTE सोडत काढण्यात आलेली आहे, परंतु पोर्टलवरती अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. लॉटरीच्या कामानिमित्त वेबसाईट सध्या बंद आहे, याची अपडेट आपण दिलीच होती. तर संबंधित जे अधिकारी आहेत यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील सांगितलं होतं की 14 तारखेपर्यंत लॉटरी NIC पोर्टलद्वारे RTEची जो पोर्टल आहे, अधिकृत पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती ही लॉटरी प्रसिद्ध होणार आहे. पालकांना तीन पद्धतीने ही लॉटरी पाहता येणार आहे. एक तर तुम्ही जिल्ह्यानुसार प्रत्येक शाळांची पात्र यादी असेल, म्हणजे सिलेक्टेड यादी असेल आणि वेटिंग लिस्ट आहे, तर अशा प्रकारे दोन याद्या पाहू शकता. त्याचबरोबर तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून देखील तुम्हाला पाहता येईल. आणि सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे SMS. SMS देखील ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना ज्यावेळी लॉटरी लागेल त्यावेळी रात्री उशिरापर्यंत मेसेज येणार आहे. साधारणतः 14 तारखेपर्यंत लॉटरी लागणे अपेक्षित आहे. साधारणतः लॉटरी दुपारनंतर लागते. लॉटरी लागल्यानंतर आपण या संदर्भात संपूर्ण अपडेट आणि माहिती देणार आहोत, कारण का 15 तारखेनंतर RTE प्रवेश प्रक्रियेचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती अधिकृतरित्या ज्या ठिकाणी लॉटरीचं जे लाईव्ह व्हिडिओ तुम्ही पाहिलेले असतील त्याच ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आपण त्यांच्याच आधारे ही माहिती देत आहोत. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.